महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्यास आता अवघे काही दिवसच उरले आहेत. पुढच्या काही दिवसात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील सत्ता कायम राखण्याचं मोठं आव्हान हे सत्ताधारी महायुतीसमोर असणार आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात झालेला दारुण पराभव आणि आरक्षण आंदोलनामुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती यामुळे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात सरकार चालवत असलेल्या महायुतीला दररोज नवनव्या अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीत महायुतीमध्ये असलेल्या भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्यासमोर सध्या तरी एकत्र लढण्याशिवाय पर्याय नाहीये. मात्र विधानसभा निवडणुकीसाठीच जागा वाटप ही महायुतीमधील घटक पक्षांसाठी डोकेदुखी ठरत आहे. एकीकडे महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपा एकशे साठ जागांपेक्षा कमी जागांवर लढण्यास तयार नाहीये, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाला किमान शंभर आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाला किमान ऐंशी जागा हव्या आहेत. त्यामुळे या जागा वाटपावर तोडगा कसा काय निघतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातही शिवसेनेत बंड झाल्यानंतर तब्बल चाळीस आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले होते. तसेच इतर दहा आमदारांनीही त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे या सर्व आमदारांना उमेदवारी मिळवून देताना जागा वाटपात आणखी जागा मिळवण्याचं आव्हान एकनाथ शिंदे यांच्या समोर आहे. त्या पार्श्वभूमीवर सद्यस्थितीत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाला महायुतीच्या जागा वाटपात कोणत्या शंभर जागा मिळू शकतात याचा सविस्तर आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. लोकसभा निवडणुकीत लांबलेलं जागा वाटप हे महायुतीच्या राज्यातील पराभवाच्या मुख्य कारणांपैकी एक कारण ठरलं होतं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत ही चूक टाळण्याचा प्रयत्न महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून सुरू आहे. मात्र तिघांनाही अधिकाधिक जागा हव्या असल्याने हा तिढा सहजासहजी सुटेल असं वाटत नाही. दरम्यान सध्या भाजपाच्या निवडणूक अभियानांची देखरेख करणारे पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा नुकताच झाला. या दौऱ्यामध्ये अमित शहा यांनी भाजपाने दीडशे ते एकशे साठ जागांवर लढावं आणि उर्वरित जागांवर शिंदे गट आणि ajit pawar गटानं लढावं असं सांगितल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपात भाजप काही केल्या दीडशे जागांखाली येण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या वाट्याला जेमतेम एकशे अडतीस जागा येतील. अशा परिस्थितीत अधिकाधिक जागा आपल्याकडे आणताना एकनाथ शिंदे यांची कसोटी लागणार आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाला राज्यात कोणकोणत्या जागा मिळू शकतात हे आपण विभागवार पाहूयात. सुरुवात करूयात विदर्भापासून. मागच्या काही निवडणुकांमध्ये विदर्भात शिवसेनेला अपेक्षित यश मिळालेलं नाही. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतरही जेमतेम तीन आमदार एकनाथ शिंदेसोबत आले होते. तसेच विदर्भातील काही अपक्ष आमदारांनी त्यांना पाठिंबा दिला होता. हे चित्र पाहिलं तर आता महायुतीच्या जागा वाटपामध्येही शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला फारसं काही लागेल असं वाटत नाही.
सध्याच्या परिस्थितीत शिवसेना शिंदे गटाला विदर्भात जेमतेम आठ ते अकरा जागा मिळू शकतात. त्यामध्ये दिग्रस, वरोरा, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, भंडारा, रामटेक, उमरेड, दर्यापूर, बाळापूर, मेहकर आणि बुलढाणा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी दिग्रस, चंद्रपूर, भंडारा, रामटेक, उमरेड, दर्यापूर आणि बुलढाणा इथं शिंदे गटाला विजय मिळण्याची शक्यता अधिक आहे. विदर्भानंतर आपण मराठवाड्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला किती जागा येऊ शकतात हे पाहूयात. मराठवाडा हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र सध्या मराठवाड्यात तीव्र झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे महायुती आणि शिवसेना शिंदे गटाची वाटचाल ही अवघड झालेली आहे. मराठवाड्यात शिवसेना शिंदे गटाला हदगाव, नांदेड उत्तर, कळमनुरी, परभणी, घनसावंगी, जालना, सिल्लोड, कन्नड, औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पश्चिम, पैठण, वैजापूर, बीड, लातूर ग्रामीण, उमरगा, उस्मानाबाद आणि परंडा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी परंडा, उमरगा, वैजापूर, पैठण, औरंगाबाद पश्चिम, कन्नड, सिल्लोड आणि कळमनुरी येथे शिवसेना शिंदे गटाला विजय मिळू शकतो. मराठवाड्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला कोणकोणत्या जागा येऊ शकतात हे पाहूयात. पश्चिम महाराष्ट्रातील काही विधानसभा मतदारसंघात स्थानिक लोकप्रिय उमेदवारांमुळे शिंदे गटाला काही जागांवर विजय मिळू शकतो. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपात शिंदे गटाला कोणकोणत्या जागा मिळू शकतात हे आपण पाहूया. शिवसेनेत फूट पडल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामधील पाच आमदार महेश शिंदे, शंभूराजे देसाई, शहाजीबापू पाटील, प्रकाश आंबेडकर आणि अनिल बाबर हे पाच आमदार शिंदे गटात आले होते. सद्यस्थितीत पश्चिम महाराष्ट्रातील खानापूर, पलूस कडेगाव, राधानगरी, कोल्हापूर उत्तर, हातकणंगले, करवीर, पाटण, कोरेगाव, सांगोला, मोहोळ, पुरंदर, भोर हे मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला येऊ शकतात. त्यापैकी खानापूर, राधानगरी, हातकणंगले, कोरेगाव, पाटण, सांगोला आणि पुरंदर या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला विजय मिळण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रानंतर आपण वळूयात कोकणाकडे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कोकणामध्ये शिवसेना शिंदे गट आणि महायुतीची चांगली कामगिरी झाली होती. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीत चांगलं यश मिळण्याची अपेक्षा शिवसेना शिंदे गटाला आहे. दरम्यान कोकणातील सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, दापोली, महाड, अलिबाग, कर्जत, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, कल्याण ग्रामीण, अंबरनाथ, कल्याण पश्चिम, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण, नालासोपारा, बोईसर, पालघर हे मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेना शिंदे गटाला मिळू शकतात. यापैकी सावंतवाडी, रत्नागिरी, दापोली, महाड, अलिबाग, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, अंबरनाथ, कल्याण पश्चिम, बोईसर आणि पालघर या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी होऊ शकतात. कोकणाप्रमाणेच मुंबईमध्येही शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये थेट लढत होणार आहे.
अडीच वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबईतील काही मोजके आमदार एकनाथ शिंदेसोबत आले होते. त्यांच्यामध्ये प्रकाश सुर्वे, रवींद्र वायकर, दिलीप लांडे, मंगेश कुडाळकर, सदा सरवणकर आणि यामिनी जाधव यांचा समावेश आहे. पैकी रवींद्र वायकर हे आता लोकसभेवर निवडून गेले आहेत. दरम्यान मुंबईतील वातावरण पाहता शिंदे गटात असलेल्या आमदारांसमोर विधानसभा निवडणुकीत कठीण आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत मुंबईतील भायखळा, शिवडी, वरळी, माहीम, धारावी, कुर्ला, चेंबूर, मानखुर्द, शिवाजीनगर, चांदिवली, जोगेश्वरी पूर्व, विक्रोळी, भांडूप पश्चिम आणि मागाठाणे या जागा शिवसेना शिंदे गटाला मिळू शकतात. पैकी माहीम, जोगेश्वरी पूर्व आणि मागाठाणे येथे शिंदे गटाला विजय मिळू शकतो. मुंबईनंतर आपण उत्तर महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गटाला असलेल्या संधीचा आढावा घेऊयात. उत्तर महाराष्ट्रातील अक्कलकुवा, साक्री, चोपडा, जळगाव ग्रामीण, एरंडोल, पाचोरा, मुक्ताईनगर, नांदगाव, मालेगाव बाह्य, इगतपुरी, संगमनेर, श्रीरामपूर आणि पारनेर या जागा शिवसेना शिंदे गटाला मिळू शकतात. यापैकी साक्री, चोपडा, जळगाव ग्रामीण, एरंडोल, मुक्ताईनगर, नांदगाव आणि मालेगाव बाह्य या मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गटाला विजय मिळण्याची शक्यता अधिक आहे. एकंदरीत चित्र पाहता महायुतीच्या जागावाटपामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून शंभर जागांसाठी आग्रह धरला जाऊ शकतो. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या वाट्याला सत्तर ते पंच्याहत्तर जागा येऊ शकतात. सद्यस्थितीत त्यापैकी वीस ते पंचवीस मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गट भक्कम स्थितीत आहे, तर दहा ते पंधरा ठिकाणी त्यांना अटीतटीचा सामना करावा लागू शकतो. या मतदारसंघांपैकी अधिकाधिक ठिकाणी विजय मिळवून राज्यातील आपलं स्थान भक्कम करण्याचा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा प्रयत्न राहणार आहे. आता महायुतीच्या जागा वाटपात शिवसेना शिंदे गटाला जास्तीत जास्त किती जागा मिळू शकतात आणि त्यापैकी किती मतदारसंघांमध्ये त्यांना विजय मिळू शकतो याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.